मुंबईकरांनो, लक्ष द्या. फक्त 5 ते 7 मिनिटात, हो, अगदी 7 मिनिटात मुंबई पोलिसांचा ऑपरेशन ट्रॅफिक क्लिअर. कोस्टल रोडच्या बोगद्यात अपघात झाला, वाहन बंद पडले, तरी सुद्धा ट्रॅफिक पुन्हा सुरू आणि तेही मिनिटात. नेमकं हे मिशन कसं चालतं, चला पाहूया. कोस्टल रोडच्या प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी अपघातग्रस्त किंवा बंद पडलेली वाहनं हटवण्यासाठी एक खास क्रेन सदैव तयार असते. अलर्ट मिळताच क्रेन घटनास्थळी धावते. वाहन आपत्कालीन मार्गिकेवर वळवली जातात आणि काही मिनिटातच वाहतूक पुन्हा सुरळीत. ही फक्त गती नाही, ही आहे मुंबई पोलिसांची अचूकता आणि शिस्त. पण प्रश्न एकच, अपघात होतोच का? वेगेचा अतिरेक, ओव्हरटेक करायची घाई आणि आपत्कालीन मार्गिकेवरनं गाड्या नेण्याची सवय, हे सगळं मिळून बनतं अपघाताचं सूत्र. वाहतूक पोलीस आता कडक कारवाईच्या मूडमध्ये आहेत. चालकांवर दंड, जबाबदारी आणि कडक नजर ठेवली जाते. पुढे ही कारवाई आणखी तीव्र होणार आहे. ऑपरेशन ट्रॅफिक क्लिअर, मुंबई पोलिसांचा वेग, शिस्त आणि समर्पणाचा उत्तम उदाहरण. पुढच्या वेळी तुम्ही कोस्टल रोडवर असाल, एकच लक्षात ठेवा, वाहतूक नियम पाळा, कारण तुमची एक चूक कोणाचं आयुष्य बदलू शकते. मी तेजश्री बिजू गायकवाड, South Mumbai News मधून. Safe drive, smart drive.